Bin Lagnachi Gosht हा चित्रपट म्हणजे नात्यांचा गुंता, प्रेमाची गोडी आणि थोडीशी नोकझोक या सगळ्याचं मिश्रण प्रेक्षकांसमोर आणणार आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे आणि प्रेक्षकांच्या उत्सुकतेला आता उधाण आलंय. या चित्रपटात real life couple Priya Bapat आणि Umesh Kamat पुन्हा एकदा रील लाईफमध्ये एकत्र दिसणार आहेत. याआधी त्यांच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीला प्रेक्षकांनी खूप पसंती दिली होती आणि त्यामुळेच यावेळीही त्यांच्याकडून अपेक्षा वाढल्या आहेत. ट्रेलरमध्ये कथा प्रिया, उमेश, निवेदिता सराफ आणि Girish Oak यांच्याभोवती फिरताना दिसते. प्रिया प्रेग्नेंट आहे. कामाच्या व्यापामुळे आणि छोट्या लहान गोष्टीमुळे तिच्या आणि उमेशमध्ये थोडी नोकझोक दिसते. त्याचवेळी घरात मदतीस म्हणून Girish Oak आणि निवेदिता सराफ दाखल होतात आणि इथूनच खरी गोष्ट रंग घेऊ लागते. पण इथेच काही प्रश्न उभे राहतात. प्रिया नाराज काय आहे? गिरीश आणि निवेदिताच्या अटी काय आहेत? आणि चौघांच्या नात्यांचा हा प्रवास नेमका कुठे जाणार? याची उत्तरं अर्थातच प्रेक्षकांना चित्रपटगृहात मिळतील. ट्रेलरमधून निवेदिता सराफ यांच्या पात्राचा भूतकाळही उलगडला जाण्याचे संकेत मिळतात. Girish Oak यांच्यासोबत त्यांची अनोखी केमिस्ट्री, Priya Bapat आणि Umesh Kamat यांचा गोड संसार आणि चौघांमधील संवादाची टक्कर हे सगळं मिळून हा चित्रपट मनोरंजक ठरणार असं वाटतं. चित्रपटाचे दिग्दर्शन Aditya Ingle यांनी केलं आहे. त्यांनी सांगितलं, ही कथा त्यांना प्रिया उमेशच्या नैसर्गिक वागणुकीतून सुचली. त्यांच्या मते नातं टिकण्यासाठी विश्वास, मोकळेपणा आणि जिव्हाळा हीच खरी पायाभूत तत्व आहेत आणि हेच प्रेक्षकांना या चित्रपटातून अनुभवायला मिळणार आहे. या चित्रपटात Priya Bapat, Umesh Kamat, निवेदिता सराफ, Girish Oak, सुकन्या मोने आणि संजय मोने यांसारखे दमदार कलाकार झळकणार आहेत. त्यामुळे अभिनयाच्या पातळीवर चित्रपट मजबूत ठरणार असं म्हणायला हरकत नाही. Godgift Entertainment आणि एस एन प्रोडक्शन निर्मित Bin Lagnachi Gosht बारा सप्टेंबर रोजी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. म्हणजेच हा चित्रपट बारा सप्टेंबरला दशावतार या चित्रपटासोबत क्लॅश होणार आहे. तर मंडळी, हा होता Bin Lagnachi Gosht या चित्रपटाचा ट्रेलरचा आढावा. नात्यांची नवी सफर, गोड तिखट क्षण आणि थोडं रहस्य असं सगळं यात पाहायला मिळणार आहे. तुम्हाला ट्रेलर पाहिल्यानंतर काय वाटतं? हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये पाहणार आहात का, हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तसेच दशावतार आणि Bin Lagnachi Gosht या दोन चित्रपटांमधील तुम्ही कोणता चित्रपट पाहणार आहात हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा.